नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacistच्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण Becosules ही कॅप्सूल बघणार आहोत. ती कशासाठी वापरतात, कशी घ्यायची आणि कोणी घ्यायला पाहिजे, कितीला भेटती ते पण आपण डिटेलमध्ये बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच कशी घ्यायची, कशी वापरायची. बी कॅप्सूलमध्ये बी कॉम्प्लेक्स ग्रुपचे विटॅमिन असतात, म्हणजेच ही एक मल्टीव्हिटॅमिन कॅप्सूल झाली. बी ग्रुपचे सगळे विटॅमिन यामध्ये असतात, त्यासोबतच व्हिटॅमिन सी पण असतं. ही Becosules plain असते कारण यामध्ये Becosules Z पण असते. जी Becosules Z असते ना त्यामध्ये B complex plus zinc plus vitamin C असतं. झिंक जे असतं ते इम्युनिटी बूस्टरचं काम करतं, म्हणजेच तोंड येणे किंवा तोंडातलं येणे आपण ज्याला म्हणतो त्यासाठी ही वापरली जाते. आणि जी प्लेन Becosules असते ना त्याचा यूज आपण बघूया. ज्यांना पण वीकनेस म्हणजेच अशक्तपणा येतो ते लोक ही टॅबलेट खाऊ शकतात, कारण यामध्ये व्हिटॅमिन प्लस बी कॉम्प्लेक्स असतं, ते एनर्जी बूस्ट करण्याचं काम करतं. ज्यांना पण नर्व रिलेटेड त्रास असतो म्हणजे न्यूरोपॅथिक पेन, ते लोक पण ही टॅबलेट घेऊ शकतात. तोंड आल्यावर पण Becosules ही कॅप्सूल वापरली जाते. Becosules ही जी टॅबलेट आहे ती फक्त माउथ अल्सरसाठीच नाही तर अजून बऱ्याच त्रासासाठी वापरतात. वीकनेससाठी, रक्त जर कमी असेल, अशक्तपणा असेल किंवा काही स्किनला थोडंसं लागलं आहे आणि ते हील होत नाही आहे त्यासाठी पण डॉक्टर ही प्रिस्क्राईब करतात. जे लोक बाहेर राहतात म्हणजे मेसचं वगैरे खातात त्या लोकांना विटॅमिनची कमतरता होती तर ते लोक पण ही टॅबलेट खाऊ शकतात की ज्यामुळे तुम्हाला बी कॉम्प्लेक्सची कमतरता होणार नाही. Becosules ही जी कॅप्सूल आहे ती वीस गोळ्यांची स्ट्रीप असते आणि साठ रुपयापर्यंत तुम्हाला कुठल्याही मेडिकलला भेटून जाईल अशी ही कॅप्सूल असते. तर आपण त्याचा डोस बघूया. तुम्ही एक टाईम घेऊ शकता. काही काही कंडिशनमध्ये डॉक्टर दोन टाईम पण घ्यायला सांगतात, तर ते क पेशंटच्या कंडिशनवर असेल एक टाईम घ्यायची की दोन टाईम घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.